मारायला आलेला आहे. आज कपाशी झालेली आहे जवळजवळ अडीच महिन्याची. तर शेतात फेरफटका मारण्यासाठी चांगली ऊन तापते जरा आता, त्यामुळे फिरण्यासाठी आणि निरीक्षण करण्यासाठी कपाशी कपाशी एकदम चांगली दिसून राहिली आता. पहा, एवढी एवढी आलेली आहे. ही आहे एक्स एक्स नावाची व्हेरायटी आहे. छान दिसतंय आता आणि फुलं पात्या भरपूर आहेत. पातेगळ सुद्धा कमी आहे शेतात. <clears throat> कपाशी पिकात दोन तासातील अंतर चार फूट असल्यामुळे थोडीशी मोकळी आहे, चालताना काही त्रास होत नाही. कैऱ्या बऱ्याच लागत आहेत आता. अशी कपाशी थोडेफार पातेगळ होत आहे, जास्त नाही आहे, बुरशी आल्यामुळे अति पावसाचा परिणाम. मोकळ्या ठिकाणी चांगली कपाशी आहे. तुरी चांगली झालेली आहे आता, एक पाच फुटाच्या जवळपास झालेली आहे.
पिकं समाधानकारक आहेत सध्या तरी, येणाऱ्या काळात सांगता येत नाही. ही इकडची व्हेरायटी दुसऱ्या शेतातील बाहुबली, ही पण चांगली दिसते. बघूया आता. सोयाबीन पक्व अवस्थेत आहेत, शेंगा भरलेले अवस्थेत आहेत. अर्ली सोयाबीन पकले झाले आहेत, पिवळे पडलेले आहेत. जी लेट व्हेरायटी आहे ती हिरवी आहेत अजून. पहा पाऊस अजूनही पहा शेतात गारा आहे, पाणी थांबते त्यामुळे. गवत खूप होत आहे यावर्षी.
महिकोची बाहुबली. हे टोमॅटोचं झाड की आहे की बिरले आहे काय माहिती. टोमॅटो लागल्यानंतर समजेल आता. छान पीक वातावरण आहे. भरपूर प्रमाणात पात्या फुलं लागलेले, कैऱ्या पण आहे. तूर चांगली पोखवली, शेंडे कापले तरीही चांगली हाईट झालेली आहे. चंद्र दिसतो का तुम्हाला? चंद्र चंद्र दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि हा सूर्य. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. शेअर, कॉमेंट, लाईक करण्यासाठी काही पैसे लागत नाही. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा मित्रांनो जास्तीत जास्त. आता उद्या या कपाशीवर एक फवारणी काढायची आहे. जवळजवळ पंधरा वीस ते एक पंचवीस दिवस झाले आहेत कपाशीवर हात मारून. पावसामुळे मारता नाही आला, अजूनही शेत ओलंच आहे, परंतु उद्या पिकावर हात मारायचा आहे, कपाशी पिकावर हात मारायचा आहे. ज्या शेतीतून पाण्याचा निचरा होतो तिथं कपाशी एकदम छान आहे. जिथं पाणी थांबलेलं आहे तिथं थोडीशी हलकी आहे आणि उंच वाढलेली आहे. शेतकरी खूप मेहनत करतो, पण पिकाला भाव नसतात, मालाला भाव नसतात. मालाला शेतकऱ्याचं काम पिकवणं आहे, पण झालेला खर्च निघून त्याच्या हातात काही राहिलं पाहिजे. छान सुंदर कपाशी, जबरदस्त. पुन्हा विनंती आहे, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.